त्यांचं तिथे लक्ष नाही जाते, तर हे लोक मग जे नॉर्मल स्थानिक आहेत त्यांना ते लोक काय मग जुमानणार?
नवीन पनवेल खांदा कॉलनी सेक्टर 3, 4, 5 व 6 या ठिकाणी जाण्या येण्याच्या मार्गावर प्रशासनाने खोदकामे केलेली आहेत. ही खोदकामे सप्टेंबर 2023 पासून खोदून ठेवल्याने नागरिकांचा बळी जाण्यासाठी कारण बनत आहे. या परिसरामध्ये राजकीय मोठमोठे नेते, सामाजिक कार्यकर्ते व शासकीय कर्मचारी, अधिकारी देखील वास्तव्यास आहेत. स्कूल व्हॅनचे येणे जाणे, लहान मुलांना सायकल प्रवास करताना व वयोवृद्ध नागरिकांचे हाल होताना या ठिकाणी दिसून येत आहे. पनवेल वार्ताने या नागरिकांच्या समस्येचा आढावा घेतला आहे. चला तर पाहूया काय म्हणणे आहे येथील स्थानिक नागरिकांचे.
ये जो खड्डे का काम है, काफी दिनों से ऐसा ये पेंडिंग है और बहुत जनों को दुर्घटना होते होते बची है. क्या कहना चाहेंगे इस बारे में आप?
कहना क्या है, इंजीनियर भी आके देख के गए हैं. यहाँ पे रोड का हमने हर हाल बताया है. स्कूल है आजू बाजू में, जो स्कूल के बच्चे, स्कूल का वैन जाता है यहाँ से, बच्चे लोगों को पेरेंट्स इससे ले जाते हैं, स्कूटी से ले जाते हैं, स्लिप हो रहा है, हर गाड़ी पास नहीं हो सकता, एक साइड से पूरा खोद के रखे हुए. इन लोग इसके बारे में कुछ कब क्या करने वाले हैं, ये कुछ मतलब आइडिया नहीं है. अभी ये महानगर पालिका को बोलेंगे तो वो कह रहे हैं कि महानगर गैस वालों का काम है, उन्होंने करके दिया है. अभी हम ये करेंगे तो फिर वो साइड में अगर वापस अगर लाइन डाल रहे तो फिर से खोदेंगे, मतलब 12 महीना यही चलेगा और बारिश आएगा तो फिर वही हालत है.
की हा रोड आहे तो मेन रोड आहे, जो डायरेक्ट खांदा कॉलनीला जॉईंट होतो आणि इथे आजूबाजूला सगळे स्कूल, कॉलेजेस सगळे इथे पाठीमागे शांतिनिकेतन कॉलेज स्कूल आहे, इथे DAV school आहे. आज जो मेन रूट आहे महापौरांचा, इथेच त्यांचं ऑफिस आहे, त्यांच्या समोरचाच रस्ता स्वतः खोदलेला आहे. त्यांचं तिथे लक्ष नाही जाते, तर हे लोक मग जे नॉर्मल स्थानिक आहेत त्यांना ते लोक काय मग जुमानणार?
असे इकडची जनता, नागरिक इकडची मागणी मागत आहे पुणे महानगरपालिकेकडे, सिडकोकडे व PWS वाल्यांकडे, त्यांच्याकडे, शासनाकडे, प्रशासनाकडे यांची ही मागणी आहे.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.